नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी कोबीचे पकोडे बनवणार आहे. तर तुम्ही कधी खाल्लात का? नसेल तर प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते करण्याची. तर मी आज करते. तर एक प्लेट मी कोबी उभा चिरून घेतला आणि स्वच्छ धुवूनही घेतलेला आहे. तर एका वाटीमध्ये कोबी काढून घेतला आहे अगोदर. थोडासा एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, ती कांदा पण ह्यात टाकून घेते मी. इथं थोडंसं बेसन घेतलंय, थोडंसं तांदळाचं पीठ घेतलंय, म्हणजे मसाले कुठले घेत नाही. हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलाय, थोडीशी कोथिंबीर, ओवा आणि हळद एवढं साहित्य घेतलेलं आहे मी. तर एक दोन चमचे मी ह्यात बेसन वापरणार आहे. दोन चमचे तांदळाचं पीठ पण घेतलंय मी, ते पण ह्यात टाकून घेतलेलं आहे. थोडीशी आपल्याला हळद वापरणार आहे. जिथं मिरची वापरली जाते तिथं मी हळद वापरते. हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलाय. एक चमचाभर ओवा घेतलाय स्वच्छ निवडून आणि थोडीशी कोथिंबीर. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता छान असं आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा छान असं मी मळून घेतलंय. ह्यात पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, का तर आपण कोबी धुतलेला होता त्याच्यामुळं, आणि मीठ टाकलं का त्यालाच पाणी सुटलं जाते. फक्त एक पाच मिनिटं छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर मी छान असं मिक्स करून घेतलंय. गॅसवर तेल पण ठेवलेलं आहे तापत. तर आता मी थोडं थोडं पकोडे ह्यात जेवढं आपल्याला मोठं सोडायचं तेवढं सोडायचं, आणि एकदम छोटं जरी सोडायचं असलं तरी पण थोडं थोडं सोडून घ्यायचं. छान असं तेल पण तापलेलं आहे. तर आपल्याला एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर बघा छान असं कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेतलेलं आहे. तर ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा हे पण छान असं दुसरे पण पकोडे मी तळून घेतलेत कुरकुरीत होईपर्यंत. तर बघा अशा पद्धतीने तुम्हीही कोबीचे पकोडे बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा. ही पकोडे असेच खाल्ले तरी छान लागतील आणि मंचुरियनचा मसाला जरी करून थोडासा खाल्ला त्याच्यासोबत तरी पण छान लागतील. तर तुम्हीही अशा प्रकारे बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.